महामार्गावर वराडे तालुका कराडगावच्या हद्दीत असणाऱ्या हॉटेल श्रावणी येथे एस टी बसमधून पस्तीस हजारांची रोख रक्कम व सुमारे ऐंशी ते नव्वद लाखांच्या किमतीचे सोन्याचे दागिने असणारी बॅग चोरट्यांनी लुटल्याची घटना बुधवारी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. फिर्यादीने आरडाओरडा केल्याने एकास पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. या घटनेत तीन ते चार संशयितांचा समावेश असून त्यांनी बॅग लंपास केली आहे. दरम्यान या घटनेच्या अनुषंगाने तळबीड पोलिसांनी घटनास्थळी सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करून तपासासाठी पथके रवाना केली आहेत. याबाबत तळबीड पोलिसांनी सांगितले की बुधवारी पहाटे पावणे एक ते एक वाजण्याच्या दरम्यान शयनयान स्लीपर कोच एस टी महामंडळाची बस ही कोल्हापूर ते मुंबई या ठिकाणी जात होती. हायवेलगत असणाऱ्या श्रावणी हॉटेल येथे बाथरूमकरता बस थांबली असताना सदर ठिकाणी अनोळखी तीन ते चार इसमांनी एस टी महामंडळाच्या या बस गाडीत प्रवास करून प्रशांत कुंडलिक शिंदे, राहणार कोराळे, तालुका फलटण, सध्या राहणार रंकाळा स्टँड, कोल्हापूर यांना मारहाण करून त्यांच्या ताब्यातील कृष्णा कुरिअर कासार गल्ली कोल्हापूर येथील कुरिअर गोल्ड पॅकिंग असलेली बॅग घेऊन पळून गेले आहेत. बॅगेत रोख रक्कम पस्तीस हजार व लाखो रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असलेले लहान वीस डबे असलेली बॅग ही जबरदस्तीने फिर्यादीच्या ताब्यातून संशयित पळून घेऊन गेले आहेत. याबाबत फिर्यादी यांच्याकडे चौकशी करून गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर गुन्ह्यातील एक संशयित आरोपी राहुल दिनकर शिंगाडे, वय अठ्ठावीस, राहणार शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा यास ताब्यात घेतले आहे. या घटनेचा अधिक तपास तळबीड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले करत आहेत.